आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
खरेदी विक्री करताना येणाऱ्या अडचणी या बालवयातच त्यांना कळाव्यात, त्यांचं व्यवहारज्ञान वाढावं, शिक्षणाव्यतिरिक्त लहान मुलांना बाहेरील सामान्य ज्ञानाचं आकलन व्हावं, यासाठी पुसेसावळी तालुका खटाव येथील जिल्हा परिषद शाळा नंबर एक व कन्या शाळा नंबर दोन यांच्या वतीनं बाल बाजाराचं आयोजन करण्यात आलं. प्रारंभी या बालचमूंच्या बाजाराचं उद्घाटन पुसेसावळीचे माजी सरपंच सुरेश पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी सरपंच सुनंदा माळी, माजी सरपंच दत्तात्रय रुद्रके, शिक्षक गौतम कोकाटे, मनीषा कांबळे, रुपाली राऊत, सुरेखा शेळके, ज्योती कदम, महादेव मदने, मंदाताई पाटील, रामकृष्ण भोसले, मनीषा जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. पुसेसावळी गावातील ग्रामस्थांबरोबर पालक, शिक्षकांनी खरेदीचा आनंद घेतला. या बाजाराला चांगला प्रतिसाद गावातील ग्रामस्थांनी, पालकांनी दिलाय. त्यामुळे बाजार गजबजलेला होता. या बाल बाजारात पहिली ते चौथीतील मुला मुलींनी बिर्याणी, पावभाजी, पालेभाज्या, भेळ, शेंगा, केळी, पाणीपुरी, खेळणी, स्टेशनरी इत्यादी साहित्यांची दुकानं थाटली होती. त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर आनंद होता. व्यापाराबाबत मुलांना केवळ शिक्षणातून माहिती न देता प्रत्यक्षात व्यवहारज्ञान मिळणं हे महत्त्वाचं आहे. लहान मुलांना आर्थिक बाबी समजाव्यात हा मुख्य उद्देश बाल बाजाराच्या पाठीमागे असतो. यावेळी ग्रामस्थ, पालक, विद्यार्थी आणि शिक्षक वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी राजू पिसाळ.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.